रत्नाकर मतकरी यांच्या शांततेचा आवाज या कथासंग्रहातून सहवास नावाची कथा. चिपळूणला माझे एक ज्येष्ठ मित्र आहेत, अण्णा भंडारे म्हणून. त्यांचा एकुलता एक मुलगा विकास चांगला अभ्यासू निघाला, डॉक्टर झाला. अण्णांनी जमिनीचा एक तुकडा विकून त्याला मुंबईत दवाखाना काढायला पैसे दिले. त्याप्रमाणे त्याची प्रॅक्टिस चालू झाली. गर्दीच्या भागात मोक्याच्या ठिकाणी असल्यामुळे दवाखान्याला पहिल्यापासूनच पेशंटची वाण नव्हती. त्याचं बस्तान असं व्यवस्थित बसल्यामुळे अण्णा समाधानात होते. एके दिवशी त्यांना एक निनावी पत्र आलं. पत्र निनावी असलं तरी तसल्या पत्रांसारखं वरवरचं नव्हतं. त्यात अण्णांना शिरसाष्टांग नमस्कार होता आणि भाषाही जवळच्या नातेवाईकाने लिहावी तशी होती. मात्र पत्राखाली त्यांच्या नम्र माणसाने सकारण नाव लिहिलेलं नव्हतं. मात्र पत्राखाली त्यांच्या नम्र माणसाने सकारण नाव लिहिलेलं नव्हतं. पत्र तसं धक्कादायकच होतं. तुमचा मुलगा मुंबईत दिवसा दवाखाना आणि रात्री कुंटणखाना चालवतो असं त्याच्यात म्हटलेलं होतं आणि हे वृत्त 100% खरं असल्याबद्दल स्वतः अण्णांपासून साईबाबांपर्यंत सर्वांच्या शपथा घेतलेल्या होत्या. पत्र वाचून अण्णांना हार्ट अटॅकच यायचा बाकी राहिला. ते कोणी लिहिलं असेल याची पुसटशी कल्पना त्यांना होती. गावातल्या दादा दाबक्याचा मुलगा आठवीतून शाळा सोडून मुंबईला पळाला होता. त्यामुळे दादा दाबक्या मत्सराने जळायचा. मुंबईत व्यापाराच्या नावाखाली एकाची टोपी दुसऱ्याला घालण्याचे उद्योग करणाऱ्या त्याच्या त्या नतद्रष्ट कार्ट्यानेच हे पत्र लिहिलं असणार. वर त्याच पत्राची एक सनावी प्रत आपल्या बापाला पाठवली असणार असा तर्क अण्णांनी केला. नंतर बाजारात एकदा दाबक्या दिसला तेव्हा तो आपल्याला पाहून गालातल्या गालात हसतोय असं वाटून तर त्यांची तशी पक्कीच खात्री झाली. पण बाळ्या दाबक्याने लिहिलं असो की दुसऱ्या कुणी आकसानं लिहिलं असो की आणखी कसं, पण ते जर खरं असेल तर फार भयंकर होतं. विकास कधीही असलं नीच काम करणार नाही याची खात्री असली तरी अण्णांना मुंबईचा भरोसा नव्हता. मुंबई माणसाला काहीही करायला भाग पाडते असं ते ऐकून होते. तेव्हा स्वतः पाहून खात्री करून घेतल्याशिवाय त्यांना चैन पडणार नव्हतं. पोराने आपल्या डोळ्यांना पाणी लावण्यासाठी काही जाकपाक करू नये म्हणून त्याला न कळवता अचानक मुंबईला जायचं असं त्यांनी ठरवलं. योगायोगानं शिवाजी सुर्वा लगेच मुंबईला निघत होता. त्याची आयतीच सोबत मिळाली. मनातला हेतू न सांगता पण मुलाला भेटायला म्हणून अण्णा त्याच्याबरोबर मुंबईच्या एसटीत बसले. एसटी रात्री 10च्या सुमाराला मुंबईत पोचली. एवढ्या रात्री एकटे कसे जाल म्हणून सोबतीला येऊ पाहणाऱ्या शिवाजी सुर्व्याला अण्णांनी पहिल्यांदाच विकासकडे येत असूनही पायांखालची वाट आहे असं सांगून कटवलं आणि ते पत्ता शोधत शोधत विकासच्या दवाखान्याशी येऊन थडकले. दवाखाना अर्थातच बंद होता. इतकंच नव्हे तर त्याचं शटर खाली ओढलेलं होतं. निनावी पत्र खोटं ठरत असल्याबद्दल ते सुटकेचा निश्वास सोडणार एवढ्यात एक मळकटसं पोरगं आगाऊपणे त्यांच्या खांद्यावर चापट मारून म्हणालं, दरवाजा मागच्या बाजूने आहे, त्या तिकडून. अण्णा त्या पोराच्या धिटाईचं आश्चर्य करत पाठीमागच्या बाजूला गेले. त्यांना जवळजवळ धक्का मारत एक काळा जाड माणूस खिलखिलं असलेलं दार ढकलून आत गेला. तसा एक उग्र भपकार आला. त्यातून सावरत पुढे होऊन अण्णांनी दारावर टकटक केलं. एका चकचकीत निळं नायलॉन नेसलेल्या, खूप पावडर लावलेल्या सावळ्या मुलीने दार उघडून त्यांचं स्वागत केलं. तिला बघताच डॉक्टर भांडारे हे शब्दसुद्धा अण्णांनी आतल्या आत गिळून टाकले आणि ते गरकन अबाउट टर्न करून निघाले. त्या तिरीमिरीत ते थेट चिपळूणला देखील परत गेले असते, पण त्या नायलॉनवाल्या मुलीने त्यांचा दंड पकडला आणि ती हसत हसत म्हणाली, आत या ना तात्या. तिच्या मागोमाग दुसरी एक गोरी हडकुळी मुलगी तिथे हजर झाली आणि अण्णांना न्याहाळू लागली. तशी पहिली तिला सांगू लागली, तात्या इथपर्यंत आले, आता आत यायला मात्र लाजतायत. तेवढ्यात तिथे आणखी दोन तसल्याच मुली अवतरल्या आणि सगळ्याजणी मोठमोठ्याने हसायला लागल्या. एकीने तर अण्णांच्या हातातली पिशवीच काढून घेतली. त्यामुळे अण्णांना तिथून पळही काढता येईना. त्यातल्या दोघी अण्णांच्या दोन्ही दंडांना धरून त्यांना आत नेऊ पाहत असतानाच एक रुपया एवढं कुंकू लावलेली, हिरवं लुगडं नेसलेली जाडजूड बाई तिथे आली. हे गिऱ्हाईक जरा बुजरं आहे असं त्या मुली मोठमोठ्याने हसत गलका करत तिला सांगू लागल्या. तेव्हा ती त्यांच्या अंगावर ओरडली, चूप बसा, वडील माणसाची टिंगल करता. तशी त्या दोघींनी अण्णांचे दंड सोडले. दोघी आत पळाल्या. तर दोघी खरोखरच गिऱ्हाईक मिळतंय का अशा आशेनं तिथे घुटमळत राहिल्या. संतापाने अण्णांच्या तोंडून शब्द फुटत नव्हता, तरी ते विकास कुठे, विकास कुठे असं काहीसं पुटपुटत राहिले.
त्या जाड्या बाईने त्या घुटमळणाऱ्या पोरींना घालवून दिलं आणि ती अण्णांना म्हणाली, तुम्हाला डॉक्टर पाहिजे का? त्याचं दवाखाना पुढच्या बाजूला असतं, पण ते आता बंद झालं. म्हणजे हे सगळं यात विकास डॉक्टर घरी गेला. मी यमुनाबाई. हे इकडलं मी चालवते, तिकडलं डॉक्टर. मध्ये दार आहे एक. या ना, असं आत या हो. तुम्ही कोण म्हणायचं डॉक्टर? बाप. त्या एका शब्दात विकासबद्दलचा सारा हताशपणा भरून अण्णा उद्गारले. बया बया, तुम्ही डॉक्टरचं वडील? चला आपण दवाखान्यात बसूया, जरा थांबा हां. असं म्हणून यमुनाबाईने एका मुलीच्या कानात काहीतरी सांगितलं. ती मुलगी घाईघाईनं मधलं दार लोटून आत गेली. पाचेक मिनिटात मघाचा तो काळा माणूस आणि एक स्कर्ट घातलेली पोरगी अशी दोघं मधल्या दारातून बाहेर आली. अण्णांकडे बघत बघत पुन्हा तो माणूस त्यांच्या अंगावरून भपकाऱ्यासकट चालता झाला. एकूण याच्या दवाखान्यात हे असं हे चालतं असं मला कळलं ते खरं म्हणायचं. रिसेप्शनमधल्या गादीच्या बाकावर कोसळत अण्णांनी आपल्या संतापाला वाट दिली. असं रागावू नका हो, तुमचं पोरगं आम्हाला थोडं मदत करून राहिलं तर त्यात काय वाईट झालं? यमुनाबाईंनी सांत्वनपर पृच्छा केली. मगा रस्त्यात भेटलेलं मळकट पोरगं मधल्या दारातून डोकावलं. त्याला यमुनाबाई म्हणाली, इकडे ये. तृप्ती हॉटेलच्या मागच्या दारानं जा आणि म्हणावं यमुनाबाईने एक फर्स्ट क्लास शाकाहारी ताट मागवलं आहे, एक नंबरचं. लगेच घेऊन ये की तूच. मला इथे पाणीसुद्धा. अण्णा उभे राहून प्रतिज्ञा करू लागले. बसा हो, यमुनाबाई त्यांना खाली बसवत पोऱ्याला म्हणाली. पाणी पाठवून दे थोडं स्वच्छ भांड्यातनं. तृप्तीवाल्याला म्हणावं चपात्यांवर चांगलं तूप घाल, स्पेशल पाहुणे आले. पोरगं जाताच ती अण्णांना म्हणाली, नको नको, काय करता तुम्ही, तेवढं प्रवासाहून आलं आणि जेवायला घातलं नाही तर डॉक्टर काय किंमत करणार हो आमची. तुम्हाला काय माहिती मी प्रवासाहून? ते पिशवीच सांगतं की हो तुमचं. पार दमून आलं असणार तुम्ही. आत आलेलं पाण्याचं तांब्या भांडं पुढे करत यमुनाबाई म्हणाली, घ्या, थंड व्हा थोडं. अण्णा थंड पाणी पिऊन आपली प्रतिज्ञा मोडत असताना यमुनाबाई त्यांना माहिती देऊ लागली. फार उत्तम बघा तुमचं विकास. आम्हाला घरच्यासारखी मदत करणार. कसं काय तुम्ही एकटं त्याला आईच्या मागे वाढवून एवढं मोठं केलं? आश्चर्य हो. मला आधी सांगा, हा काय प्रकार आहे? प्रकार नाही हो अजिबात. थोडी सोय. यमुनाबाई म्हणाली, तुमचं पोरगं अगदी सुतासारखं सरळ. अगदी पोरीच्या वाटेला गिटेला जायचं नाही. बहीण समजणार त्यांना. आमचा धंदा बघा त्या बाजूला. रात्री हा दवाखाना मोकळा. मी म्हटलं, जागा कशाला फुकट घालवतोस रे? तेवढं रात्री आम्हाला वापरायला दिलंस तर सगळं भाडं, गुंडांचं, पोलिसांचे हप्ते ते सगळं मी भरते की. असं म्हटलं तर सरळ अंगावर धावून आला. पैशासाठी दवाखान्यात कोणाला पण जागा देऊ का म्हणून. नंतर पोरी बहिणीसारख्या झाल्या तेव्हा थोडं तयार झाला जागा द्यायला. बाकी त्याचं यात काही नाही. मळकट पोरगं स्वच्छ ताटातून जेवण घेऊन आलं. त्याला यमुनाबाई म्हणाली, बाहेर दादा बसला असेल बिडी फुंकत. त्याला सांग, डॉक्टर राहतो तिथे फोन कर, सांगून दे वडील आला आहे म्हणून. दादाकडून अण्णा आल्याचा निरोप मिळाला. यात विकास काय समजायचं ते समजला. वडिलांना घरी घेऊन जाण्याचं कर्तव्य टाळणं शक्यच नव्हतं. पण तोफेच्या तोंडी जाणं, कडेलोट होणं, अग्निप्रवेश करणं इत्यादी असंख्य कल्पना त्याच्या डोक्यात येत राहिल्या. मी त्याला काहीच बोललो नाही. दुसऱ्या दिवशी माझ्या घरी आले असताना अण्णा भंडारे म्हणाले, पोराचं काही चुकलं असं वाटलंच नाही मला. तो शेजार तसा प्रेमळ आहे. त्यांची नड भागवत असला हा तर त्याचा अर्थ काय अगदी कुंटणखाना चालवतो असा होत नाही. आणि आणि त्या कुचकट दाबक्याच्या लक्षात यायचं नाही, पण ती यमुनाबाई थोडीच आवडीने चालवते हा धंदा. शेवटी असल्या धंद्याची सुद्धा लोकांना गरज असतेच. आपण आंधळेपणाने नावं ठेवतो या गोष्टींना. पण माझाच अनुभव सांगतो. विकासची आई गेली त्यानंतर कुणी असं जवळ बसून मला जेवायला घातलं नव्हतं. हसू नकोस, पण मला या वयातसुद्धा बाईमाणसाच्या सहवासाने समाधान वाटतं. तर तरुणांचं काय रे? एकएकट्या तरुणांनी काय करायचं? धंदा वाईट ठरवणं सोपं आहे, पण माणसाच्या गरजेचं काय? परत जाण्यापूर्वी सांगणारे मी विकासला, जमेल तेवढं करत जा त्या यमुनाबाईसाठी न तिच्या त्या पोरींसाठी. कथा समाप्त.